आपण या निमित्ताने या घरांसाठी एक लाख वीस हजार रुपये थेट देतो, नरेगाच्या माध्यमातून अठ्ठावीस हजार रुपये देतो, पुन्हा प्रत्येक घराला शौचालयाकरता बारा हजार रुपये देतो. असे या ठिकाणी आपण जवळपास एक लाख साठ हजार रुपये या माध्यमातून आपण देतो. पण मध्यंतरीच्या काळामध्ये आमचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी, अजितदादा पवार, मी आणि ग्रामविकास मंत्री आम्ही एकत्रित बसलो होतो आणि आम्हाला असं वाटलं की आता याच्यामध्ये वाढ झाली पाहिजे आणि म्हणून आम्ही पन्नास हजार रुपये अनुदानात वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आता प्रत्येकाला दोन लाख रुपयाच्या वर या ठिकाणी घर बांधणी करता हे पैसे मिळणार आहेत. आणि यासोबत एक अजून निर्णय आम्ही केलेला आहे की तुम्हाला जसं मोफत घर मिळालं पाहिजे तसं त्या घरामध्ये मोफत वीज देखील मिळाली पाहिजे. आणि म्हणून वीसही लाख लाभार्थ्यांना आम्ही त्या ठिकाणी सोलरचं अनुदान देणार आहोत आणि सोलर त्या ठिकाणी फिट करून जन्मभराकरता तुम्हाला मोफत वीज ही या ठिकाणी मिळणार आहे. कारण मोदीजींच्या ठाई केवळ समाजातला गरीब, शेतकरी, शेतमजूर, बारा बलुतेदार हा त्यांच्या पहिल्या रांगेमध्ये बसतो. आणि म्हणून मोदीजींनी सांगितलं, हा जो शेवटचा माणूस आहे त्याची पहिले चिंता करा, त्याला घर द्या, त्याला शौचालय द्या, त्याला या ठिकाणी मोफत वीज द्या. आणि म्हणून हा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही हातामध्ये घेतलेला आहे.
तर आत्ताच तुम्ही पाहिलेलं आहे, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी pradhanmantri aawas yojana योजनामार्फत एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी इथं आपल्या सर्वांना दिलेली आहे. तर ही गुड न्यूज नेमकी काय आहे, तर नक्की कोणत्या ठिकाणी हे घरकुल वितरित केले जाणार आहे, ते कोणत्या ठिकाणी ह्या घरकुलचे घरकुल वितरित केले जाणार आहेत आणि कोणाकोणाला ह्या योजनेचा लाभ दिला जाणार आहे, तर याबद्दल सविस्तर माहिती आपण पुढे पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ अर्ध्यात सोडू नका. तसेच जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, pradhanmantri aawas yojana तर राज्य सरकारचा ऐतिहासिक कार्यक्रम. तर राज्य सरकारने एक ऐतिहासिक कार्यक्रम राबवलेला आहे. तर त्या कार्यक्रमामध्ये वीस लाख घरांना मंजुरी दिलेली आहे आणि दहा लाख खात्यांमध्ये पैसेसुद्धा जमा केलेले आहेत. पहा, तर वीस लाख घरांना राज्य सरकारने इथं मंजुरी दिलेलीच आहे, खात्यांमध्ये पैसेसुद्धा वितरित केलेले आहेत. तर त्याबद्दल सविस्तर माहिती इथं आपण पाहणार आहोत. तर आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारने हे एक अतिशय आनंदाची बातमी आपल्यासाठी इथे आणलेली आहे, एक महत्त्वाची घोषणा इथं केलेली आहे.
तर पहा, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत देशात सर्वाधिक घरे महाराष्ट्रात देण्यात आलेली आहेत. पहा, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत आपल्या भारत देशामध्ये सर्वात जास्त जर घरे आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये देण्यात आलेली आहेत. पहिल्या टप्प्यात तेरा लाख आणि दुसऱ्या टप्प्यात वीस लाख घरांना मंजुरी मिळालेली आहे. पहा, आपल्या महाराष्ट्र राज्यांसाठी ही आनंदाची बातमी म्हणावी लागणार आहे, कारण गरीब लोकांना याचा लाभ देण्यात आलेला आहे. तर पहा, यातील दहा लाख लाभार्थ्यांच्या खात्यात आज एकाच वेळी पहिला हप्ता देखील वितरित करण्यात आलेला आहे. पहा, अतिशय महत्त्वाची बातमी आहे. तर जे दहा लाख लाभार्थी आहेत, ह्या वीस लाखामधील दहा लाख लाभार्थ्यांना आजच एकाच वेळी हा पहिला हप्ता जो आहे तो वितरित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला जर हा पहिला हप्ता आला असेल, तुम्ही जर या योजनेमध्ये सहभागी असाल तर मला तुम्ही लगेच कमेंटमध्ये एक कमेंट करायची आहे की सर, मला पहिला हप्ता मिळालेला आहे, मी या घरकुलसाठी, मी या योजनेसाठी इथं पात्र ठरलेलो आहे. तुम्ही फक्त मला एवढीच कमेंट इथं करायची करून तुम्ही मला सांगायचे आहे. मित्रांनो, तुम्ही जेणेकरून ही माहिती आहे ती प्रत्येकापर्यंत पोहोचली पाहिजे, सर्वांपर्यंत ही माहिती तुमची गेली पाहिजे. तर पहा, उर्वरित जे दहा लाख आहेत तर त्या दहा लाख लोकांच्या खात्यात ह्या पुढच्या पंधरा दिवसांमध्ये हे पैसे जमा होणार आहेत, असं देखील मुख्यमंत्री फडणवीस यांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. पहा, वीस लाख घरांना मंजुरी मिळालेली आहे, त्यातील दहा लाख जी दहा लाख घरांचे जे पैसे आहेत ते आज एकाच वेळी त्या त्यांच्या खात्यामध्ये वितरित केलेले आहेत आणि जे उरलेले दहा लाख आहेत तर त्यांच्या खात्यामध्ये येत्या पंधरा दिवसांमध्ये हे पैसे वितरित केले जाणार आहेत, जमा केले जाणार आहेत. पहा, राज्यात एकावन्न लाख घरे दिली जाणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री फडणवीसांनी केलेली आहे. पहा, अतिशय आनंदाची बातमी असणार आहे आणि आपल्या सर्वांसाठी ही एक मोठी गुड न्यूज म्हणावी लागणार आहे. राज्यातील आपल्या महाराष्ट्र राज्यात एकावन्न लाख प्रधानमंत्री आवास योजनेमार्फत हे घरे दिली जाणार आहेत. पहा, पुण्यातील बालेवाडी येथे आयोजित प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत महाराष्ट्रात वीस लाख घरांना मंजुरी पत्र आणि दहा लाख लोकांना घरांचा पहिला हप्ता केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते वितरित करण्यात आलेला आहे. पहा, तर हा प्रधानमंत्री आवास योजनेचा दुसरा टप्पा आहे, आपल्या ग्रामीण भागांसाठी असलेला हा दुसरा टप्पा आहे. तर त्याच्या अंतर्गतच महाराष्ट्रातील वीस लाख घरांना मंजुरी प्र मंजुरीपत्र आणि दहा लाख घरांना पहिला हप्ता देखील आज आपल्या केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते देण्यात आलेला आहे, वितरित करण्यात आलेला आहे. तर यावेळी मुख्यमंत्री फडणवीस बोलत होते. तर मंचावर बोलताना केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, विधान परिषदेचे सभापती शिंदे, ग्रामीण विकास मंत्री जयकुमार गोरे, चंद्रकांत मंत्री चंद्रकांत पाटील, नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ हे सर्व इथं उपस्थित होते. पहा, अतिशय महत्त्वाचा निर्णय इथं करण्यात आलेला आहे.
तर पुण्यातील बालेवाडी येथे आयोजित झालेली ही जी योजनेचा हा जो दुसरा टप्पा होता, प्रधानमंत्री आवास योजनेचा हा दुसरा टप्पा आहे आणि या दुसऱ्या टप्प्यामध्ये वीस लाख घरांना मंजुरी पत्र देण्यात आलेलं आहे आणि दहा लाख घरां घरांना इथं पहिला हप्तासुद्धा आज एकाच वेळी वितरित करण्यात आलेला आहे. पहा, मुख्यमंत्री फडणवीस यांनी त्यांच्या भाषणात केंद्रीय गृहमंत्री अमित शहांचा उल्लेख लोहपुरुष असा केलेला आहे. ते म्हणाले की केंद्रीय ग्रामविकास मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी महाराष्ट्रातील वीस लाख घरांना मंजुरी दिली होती. फक्त पंचेचाळीस दिवसांमध्ये या योजनेला मंजुरी मिळाली आणि त्यातील दहा लाखांच्या खात्यात पैसेसुद्धा वितरित वितरित होत आहेत. पहा, अतिशय आनंदाची बातमी म्हणावी लागणार आहे. अतिशय जलद गतीने हे पैसे आपल्या दहा लाख लोकांपर्यंत पोहोचलेले आहेत. त्यांना हा पहिला हप्ता त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्या जमा झालेला आहे. पहा, प्रधानमंत्री आवास योजनेचे योजनेमध्ये पन्नास हजार रुपयांची वाढ झालेली आहे. पन्नास हजार रुपयांनी हे अनुदान इथं वाढवण्यात आलेलं आहे. तर त्याबद्दल आपले फडणवीस काय म्हणाले ते आपण पाहणार आहोत. तर पहा, पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत सरकार एक लाख वीस हजार रुपये थेट लाभार्थ्यांना देते. पहा, त्यानंतर न नरेगाच्या माध्यमातून अठ्ठावीस हजार रुपये आणि शौचालयाकरता बारा हजार रुपये असे एक लाख साठ हजार रुपये सरकार प्रधानमंत्री आवास योजनेसाठी देते. दरम्यानच्या काळात आम्हाला असं वाटलं की यामध्ये वाढ झाली पाहिजे, त्यामुळे आम्ही पन्नास हजार रुपये अनुदानात वाढ केली. त्यामुळे आता दोन लाखांपेक्षा जास्त अनुदान या घरांना इथं मिळणार आहे. पहा मित्रांनो, इथं तुम्ही पाहू शकता एक लाख वीस हजार रुपये आपल्याला प्र पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत पहिलं दिलं जात होतं आणि त्यानंतर नरेगाच्या माध्यमातून अठ्ठावीस हजार रुपये मिळत होते आणि शौचालयाकरता हे बारा हजार रुपये इथं मिळत होते. असे इथं टोटल मिळून एक लाख एक लाख साठ हजार रुपये आपल्याला इथं मिळत होते. तर आता यामध्ये पन्नास हजार रुपयाची वाढ झालेली आहे आणि ही आपल्या सर्वांसाठी आनंदाची बातमी म्हणावी लागणार आहे. आपल्या सरकारने ह्या हा जो निर्णय इथं घेतलेला आहे तो अतिशय मोलाचा निर्णय आहे. ही सर्वांसाठी एक गुड न्यूज इथं असणार आहे. पहा, एक लाख साठ हजारमध्ये सरकारने पन्नास हजार रुपयाची वाढ केलेली आहे आणि आता ही पंतप्रधान आवास योजनेची जी रक्कम आहे ती दोन लाख दहा हजार इतकी झालेली आहे. पहा, ही ग्रामीण भागाकरिता सुद्धा आता दोन लाख दहा हजार रुपये मिळणार आहेत. तर ही सर्वांसाठी आनंदाची बातमी इथं असणार आहे. तसेच पहा, मोफत सोलार सिस्टीम. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आम्ही ज्याप्रमाणे तुम्हाला घर दिले पाहि दिले आहे तसेच तुम्हाला वीजही मिळाली पाहिजे, यासाठी मोफत सोलार आम्ही इथं देणार आहोत. पहा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे की ज्याप्रमाणे तुम्हाला घर मिळाले पाहिजे त्याचप्रमाणे तुम्हाला वीजही मिळाली पाहिजे, त्यासाठी तुम्हाला मोफत सोलार इथं दिलं जाणार आहे. पहा मित्रांनो, अतिशय आता ही दुसरी मोठी गुड न्यूज म्हणावी लागणार आहे, कारण प्रथम आपल्याला आपल्या घरकुलसाठी दोन लाख दहा हजार रुपये इतकी रक्कम आपल्याला मिळत आहे, ही पहिली गुड न्यूज झाली. आणि आपल्याला घर दिल्यानंतरनं सरकार आपल्याला मोफत सोलार देखील देत आहे. ही आपल्यासाठी इथं दुसरी मोठी गुड न्यूज, आनंदाची बातमी इथं असणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की महामानवांच्या विचारांचा वारसा पुढे नेण्याचा नेण्याचं काम केंद्र सरकार करत आहे, पण प्रधानमंत्री आवास योजना हा त्याचाच भाग आहे. प्रत्येकाचे घराचे स्वप्न असते, त्यासाठी पंतप्रधान मोदी देशात दोन कोटी घरे देणार आहेत. पहा, आपल्या भारत देशामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी किती घरं देणार आहेत, तर दोन कोटी घरं इथं देणार असल्याची ही मोठी बातमी इथं आपल्याला समजत आहे. पहा, ही सर्वांसाठी अतिशय आनंदाची आणि एक मोठी बातमी म्हणावी लागणार आहे. कारण मित्रांनो, घरकुलसाठी एक लाख साठ हजार रुपये अगोदर मिळत होते, परंतु आता ह्या रकमेमध्ये पन्नास हजार रुपयांची तब्बल वाढ होऊन ही रक्कम आता दोन लाख दहा हजार झालेली आहे. तसेच तुम्हाला घर मिळाले घर मिळाले पाहिजे, तसंच तुम्हाला वीजही मोफत मिळाली पाहिजे, त्यासाठी मोफत सोलार तुम्हाला इथं मिळणार आहे. म्हणजेच ही आपल्यासाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी इथं असणार आहे. तर मला तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं आहे की हे जे यांचे निर्णय आहेत ते योग्य आहेत की अयोग्य आहेत, तुम्हाला यापैकी काय वाटतं तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे.